कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वाडवडीदाऱ्या माणसांकडून आणि लोकाला आलेले अनुभवावरून आम्ही माहिती देत असतो. आणि घर सोडून जेव्हा आम्ही माहिती पाहण्यास जात असतो तेव्हा तिथल्या गुपित माहित्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं आम्ही काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याला कुणाला प्रॉब्लेम असेल, जसं की चेडा बांधण असेल, धंद्या पाण्यात बरकत नसेल, गेनमाळविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो, घरामध्ये दलिंद्री साडेसाती काही जर तुम्हाला विचारायचं असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अशा गुपित माहिती तुम्हाला कुणीही दिल्या नाहीत, अशा गुपित माहिती सांगायचं काम आम्ही करत असतो, ते बी अभ्यास करून आम्ही माहिती देण्याचं कार्य करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही देवादिकांविषयी माहिती प्राप्त व्हावी आणि तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहू नये म्हणून आम्ही माहिती देत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. बावन्न चेड्या गोट्यांची नावे सांगितली, बावन्न उदांची नावे सांगितली, प्लस मित्रांनो त्याचे उपयोग देखील आम्ही सांगितला. त्याच्यानंतर मित्रांनो अशा गुपित माहिती आम्ही सांगितल्या जेणेकरून तुम्हाला सर्च केल्यावर कुठेही सापडणार नाहीत, अशा माहित्या देण्याचं कार्य देखील आम्ही केलेलं आहे, हे मात्र लक्षात. चाळा धंद्यासाठी किंवा नोकरीसाठी चेडा घेतात का? काळ भैरवनाथ पण चेडा असतो का? हा प्रश्न मला काही जणांनी विचारला. तर काही जणांनी मला कमेंट केलं की दादा काळ भैरवनाथ हे चेडा आहे का, तो सुद्धा चेड्यासारखं काम करतो का, तो मुळात चेडा आहे का? हा प्रश्न हा मला प्रश्न मित्रांनो विचारण्यात आला, कमेंट करण्यात आली. त्याच्यानंतर मी विचार केला मित्रांनो, ह्याच्यावर अभ्यास करून मी तुम्हाला आज सांगणार आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही बारीक ना बारीक गोष्टी तुमच्या मनामध्ये असतील आणि तुम्हाला त्याचा कुठेही शोध लागत नसेल तर मित्रांनो मला कमेंट करा. रिसर्च अभ्यास करून जेवढी माहिती मला माझ्या गुरूंनी दिली किंवा मला मित्रांनो माझ्या हे फिरून मला माहिती प्राप्त झाली तसे मी तुम्हाला सांगत राहील आणि ते पण सत्यावरच मी तुम्हाला माहिती सांगत राहील, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, चाळा धंद्यासाठी किंवा नोकरीसाठी घेतात का, चेडा घेतात का, काळ भैरवनाथ हे चेडाच आहे का? तर चला तर मित्रांनो वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मुळात मित्रांनो चेड्याविषयी भरपूर मी अशी माहिती दिलेली आहे. चेड्यांची बावन्न नावं सांगितली, त्यांना उठवायचं कसं, त्यांना मागं कसं लावायचं, त्यांना प्रसन्न कसं करून घ्यायचं, त्यांची पूजा कशी करावी, त्यांना खाद्य काय द्यावं, अशा भरपूर बारीक ना बारीक गोष्ट मी चेड्यांविषयी सांगितलेल्या आहेत. बावन्न चेड्यांची देखील नावं सांगितली, त्याच्यानंतर त्यांचे जे कार्य आहेत ते देखील कार्य मी यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहेत आणि मी त्याच्यावर माहिती दिलेली आहे.
आणि मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे की चाळा. चाळा हा कोकणमधला मित्रांनो, चाळा हा धंद्या पाण्यासाठी लोक नेत असतात. काय काय चाळ्यांचं वेगवेगळ्या प्रकारे पूजा देखील केली जाते. तसंच म्हणलं गेलं की कोकणामध्ये त्याची वेगळी पूजा चालते. आता धंद्यासाठी भरभराटीसाठी तो चाळा आणला जातो, त्याला पूजलं जातं. पण नेमकं मुळात चाळ्याचं महत्त्व काय आहे, ते कशासाठी वापरलं जातं, काही लोकांना ह्याची माहिती नाही. भरपूर तुम्ही असं फेसबुकवर बघितलं असेल, इंस्टाग्रामवर बघितलं असेल, यूट्यूबवर देखील बघितलेलं असेल मित्रांनो, पण डीपमध्ये माहिती तुम्हाला कोणीही देत नाही. जे माहिती देत असतो त्यांना पूर्ण अभ्यासच केला असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, मग काळ भैरवनाथ आणि चाळ्यामध्ये काय फरक आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघितला तर तुम्हाला डिटेल सगळी माहिती कळणार आहे. सर्वप्रथम आपण काळ भैरवनाथाविषयी माहिती घेणार आहोत, त्याच्यानंतर चाळानंतर चेड्याविषयी माहिती घेणार आहोत. असेल, भरपूर जणांनी व्हिडिओ बनवलेला आहेत, मराठीमध्ये व्हिडिओ आहेत, हिंदीमध्ये देखील व्हिडिओ आहेत की काळ भैरवनाथाची उत्पत्ती कशी, हे शिवशंभोच्या उग्र रूपाचा एक अवतार, त्यांची उत्पत्ती अशी. जेव्हा पण संकट येतील तेव्हा लडाखू म्हणून त्यांच्याकडे ते काळ भैरवनाथाचा अवतार आहे मित्रांनो. ते पुढं कुणालाही बघत नाही. जसं की कृष्णाकड, तसंच म्हणायला गेलं की मित्रांनो श्री हरीकड, नारायणांकड जसं चक्र आहे मित्रांनो, तसंच मित्रांनो एक प्रकारचं रक्षक आणि उग्र, ज्याला मार आणि मार म्हणलं तर जाऊन त्याचं गर्दनच कापून येतो, ते म्हणजे उग्र काळ भैरवनाथ. तर मग हे काळ भैरवनाथ हे शिवांचा अवतार मानला जातो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि ह्या काळ भैरवनाथाचे नेमके किती अवतार आहेत, त्यांचे अवतार किती आहेत, त्याच्यानंतर त्यांना पुजतात कसं, तांत्रिकमध्ये त्यांना पूजलं कसं जातं, त्यांचं कार्य काय आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे. काळभैरव हा तंत्रांचा देव मानला जातो, म्हणून त्याची पूजा तंत्रमंत्रांच्या अभ्यासासाठी केली जाते. मित्रांनो, उज्जैनच्या काळभैरव मंदिराचा उल्लेख स्कंद पुराणातील अवंती भागात आढळतो आणि असे मानले जाते की हे मंदिर शिरपा नदीच्या काठावर राजा भद्राने बांधलेले आहे. काळभैरवला मद्य अर्पण केले जाते मित्रांनो, म्हणजेच त्यांना की दारू देखील अर्पण केले जाते. विधीचा एक भाग म्हणून काळभैरवनाथाला मद्य अर्पण केले जाते आणि संकल्प आणि शक्तींचे प्रतीक मानले जाते, हे मात्र लक्षात. तर मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये बावन्न भैरवांचा उल्लेख आढळतो. बावन्न भैरव आहेत, बावन्न शक्तिपीठ आहेत आपल्या भारतामध्ये, बावन्न शक्तिपीठ आहेत. आणि काय काय बाहेर देशामध्ये पण काय तुकडे पडले, जसे की पाकिस्तानला म्हणा, एव्हरीवन सगळीकडे ते तुकडे पसरले पडले. बावन्न जसे शक्तिपीठ आहेत, बावन्न आईसाहेबांचे तुकडे आहेत, तिथं त्यांचे शक्तिपीठ निर्माण आहेत. तसंच मित्रांनो राखणीला म्हणजे काळ भैरवनाथ तिथं बावन्न प्रकार आहेत. मग आता हे बावन्न प्रकारचे काळ भैरवनाथ कोण कोण हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. सर्वप्रथम आहे मित्रांनो असत्यांग भैरव, त्याच्यानंतर महाकाल भैरव, त्रिलोचन भैरव, चौथा आहे काळ भैरव, त्रिपुर भैरव, क्रोध भैरव, तांडव भैरव, यम भैरव, नलखंड भैरव, स्मशान भैरव, चंद भैरव, धूम्रलोचन भैरव, वीर भैरव, रुद्र भैरव, क्षेत्रपाल भैरव, लोकनाथ भैरव, पापभजन भैरव, महाभैरव, वत्यसना भैरव, चित्रभानु भैरव, भीषण भैरव, सहार भैरव, क्रोधनाथ भैरव, कपालग्नी भैरव, त्रिंबक भैरव, पर भैरव, नाग भैरव, ग्रामपाल भैरव, व्यामेश भैरव, सुलपानी भैरव, घटकबाक भैरव, लंबाधार भैरव, महाभाल भैरव, वज्रपाणी भैरव, त्रिशूल भैरव, कालिक भैरव, भैरवनाथ, शिवधूत भैरव, चंडी भैरव, महाकाल भैरव, भद्रकाली भैरव, श्रीकाली भैरव, महामाया भैरव, कालरात्री भैरव, महाकाल भैरव, त्रिपुरांतक भैरव, कामदेव भैरव, मधुकट्ट भैरव, विश्वरूप भैरव, आनंद भैरव, निवारण भैरव, अवधूत भैरव, भुटुक भैरव. असे मित्रांनो बावन्न प्रकारचे भैरव त्यांचे रूप आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. बावन्न चेड्यांची नावं सांगितली, उद्यांची नावं सांगितली, त्याच्यानंतर कोणी बावन्न प्रकारचे मित्रांनो भैरव जे असतील सांगितलं आहे ते शोध अस्तित्वाचं प्रथम पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात. प्रत्येकांची उत्पत्ती मित्रांनो वेगवेगळ्या शस्त्रात झाली. काळ भैरवनाथांना रुद्र अवतार आहे, लडाखू भैरव आहे. भैरवनाथाला गोडाचं नैवेद्य देखील दाखवलं जातं, तिथंच तेकटाचं देखील भैरवाला नैवेद्य दाखवलं जातं. भैरवाला मदिरा, तर मित्रांनो हे रुद्र अवतार असल्यामुळे ते बली हा प्रकार चालतो. आता बळी प्रकार मित्रांनो भैरवाला दिला जातो का? काय तांत्रिक जे कर्म असतात ते भैरवाला मित्रांनो बोकडाचा असो किंवा कोंबड्याचा बली दिला जातो. पण मित्रांनो भैरवाला बली कशासाठी दिला जातो, कुठल्याही देवाला बली कशासाठी दिला जातो की मित्रांनो आपला अहंकार समर्पित करण्यासाठी बली हा प्रकार दिला जातो. पण मित्रांनो काही ग्रंथांमध्ये चुकीच्या गोष्टी आढळल्या आणि बली हा प्रकार मित्रांनो लोकांनी वेगळ्याच पद्धतीने घेतला. बळी हा कुठल्याही देवाला चालत नाही मित्रांनो. जेव्हा तुम्ही काळ भैरवनाथाला दारू अर्पण करता तर मित्रांनो तुमची बुराई त्यांना अर्पण करता आणि तुम्हाला चांगलापणा त्यांना यावं म्हणून त्यांना आशीर्वाद मागता. तर काही लोकांनी ह्याचा वेगळाच बाजार केला. बली हा प्रकार मित्रांनो नसतो, बली हा प्रकार नसतो. त्या बलीला म्हणजेच की ते बोकड असेल कोंबडा असेल त्या देवाच्या नावाखाली मित्रांनो त्याला मित्रांनो मुक्त केलं जातं, मित्रांनो ते अर्पण केलं जातं, म्हणजे की त्याला सोडून दिलं जातं ह्या मोहमायापासून. हे मात्र लक्षात ठेवा. लोकांनी बली जीभ हे तिखटाचे आहे त्याच्यामुळे तिखट खायचं आणि देवाच्या नावाखाली बली कापायचं हे चुकीचं आहे मित्रांनो. देवाला अहंकार मित्रांनो सोडला जातो, अहंकार केला कधी जात नाही. भैरवाची पी पूजा मित्रांनो विविध मंडळावर आहे आणि त्याची पूजा विविध प्रकारची होती. वेगवेगळ्या प्रकारचे देखील काळ भैरवनाथाचे मित्रांनो पूजा होत असते. काळ भैरवनाथाला मित्रांनो ज्वाला भैरव किंवा भैरवनाथ असे म्हणतात. हा भगवान शिवाचा एक उग्र आणि धाडसी अवतार मानला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि काळ भैरवनाथाला मित्रांनो काय काय भोग लागतो तर मित्रांनो त्यांना मित्रांनो स्वास्तिक भोग लागतो, सजा, खीर, गुगल, गोड टपिंग, जलेबी, दही, फुले, ब्रेटर, काळे चणे, गोड ब्रेड, दूध व इतर. मोहऱ्यांचे तेलाचा दिवा लावला जातो, चमेलीचा तेलाचा दिवा लाव लावला जातो, त्याच्यानंतर तुपाचा दिवा दिवा लावला जातो, एक नारळ अर्पण केलं जातं, काळे तिल अर्पण केले जातात, लवंग अर्पण केलं जातं, त्याच्यानंतर सुपारी देखील अर्पण केलं जातं, वेगवेगळ्या प्रकारे काही अर्पण केलं जातं, सात लिंब पाच लिंब देखील अर्पण केलं जातं, गुलाल लावला जातो, चंदन लावलं जातं, गोगल याची सुगंधी अगरबत्ती धूप देखील त्यांच्यापाशी जाळला जातो. हे झालं मित्रांनो काळ भैरवनाथाची सगळी विधी, त्यांचं रूप आणि मित्रांनो त्यांची पूजा. आता त्याच्यानंतर मित्रांनो येतो ते म्हणजे मित्रांनो चाळा. आता चाळा कोण आहे तर मित्रांनो थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगणार आहे चाळ्याविषयी, संपूर्णपणे ऐकून घ्या, त्याच्यानंतर चेड्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. असं मित्रांनो भरपूर लोक असतात जे की करोना येऊन गेला तर काय काय लोकांचे बिझनेस ठप्प झाले, कुणाकुणाला तर करणे करून मित्रांनो त्यांचे धंदे बंद करून टाकण्यात आले, कॉम्पिटिशन भरपूर वाढण्यात आलं. तर काय काय जणांनी मित्रांनो चेडा घेतला किंवा चेड्याच्या मागं लागत असतात, चाळ्याच्या मागं लागत असतात मुळामध्ये, त्याच्यानंतर मित्रांनो बायंगीच्या मागं लागत असतात, चेड्यांच्या मागं लागत असतात. तर मित्रांनो चाळा या शब्दाचे अनेक अर्थ असतात मित्रांनो, जसे की कोकणातील रक्षक देवतांचे नाव, चेड्याच्या जोडीला दगड आणि उदी. कोकणातील रक्षक देवता, कोकणात चाळा ही रक्षक देवता मानले जाते. भगवान शंकराच्या अधीन असल्यामुळे हा चाळा पूजनीय बनला आहे. गावावर येणाऱ्या साऱ्या लहान मोठ्या संकटापासून सुटका करण्याचे काम चाळा करतो अशी तेथील लोकांची श्रद्धा आहे. चेड्याच्या जोडीला दगड, चाळा हा चेड्यांच्या जोडीला असून त्याचा नावाचा एक दगड ठेवून पूजला जातो. त्याला सुद्धा कोंबड्याचे देणं व तिखटाचे नैवेद्य दाखवून मानपान देऊन प्रसन्न केले जाते, त्यांना नैवेद्य दाखवून प्रसन्न केले जाते. मित्रांनो सध्या एक विषय खूप चर्चेत आहेत बघा, चाळा, चेडा, बायंगी या विषयावर अनेक जणांनी माहिती आधी दिलेली आहे. खरं तसं बघायला तर मंत्रशास्त्र, तंत्रविद्या हे खूप मोठी विषय आहे, याची तितकी चर्चा करू तितकी ती कमीच आहे. तंत्रविद्येचा ह्या महासागरात अनेक प्रकारच्या विद्या आहेत, आपण तर त्यांचे नाव सुद्धा ऐकले नसावे अशा देखील विद्या आहेत. किंबहुना त्यात विद्येत साधक भूतलावर नसतील असा आपण आज त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तो विषय सुद्धा तितकाच गूढ आहे मित्रांनो आणि रहस्यमय आहे. चेडा, चाळा, बांगी या शक्तींना विद्येचे काही प्राप्ती वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखले जातात. यावर अनेक लोकांनी व्हिडिओ देखील बनवले आहेत, अनेक लोकांनी त्याच्याविषयी भरपूर असे व्हिडिओ किंवा टिप्पण्या देखील केलेल्या आहेत मित्रांनो की चाळा असा आहे, चाळा तसा आहे, चेडा असा आहे, ते तसा आहे. मित्रांनो तर कुणी आपली कामं सहज होण्यासाठी किंवा आर्थिक व्यवसायासाठी भरभराटी होण्यासाठी हे घरात ठेवण्याची मागणी सुद्धा केली जाते. तंत्रविद्येतील किंवा वामन मार्गातील विद्या ह्या वाईट असतात असं अजिबात नाही. कोणतीच विद्या ही कधी वाईट नसते, परंतु विद्या भगवत केल्यानंतर सध्याकाली मती भ्रमष्ट होते व त्यांच्याकडून न कळत याचा गैरवापर केला जातो, हे मात्र सत्य आहे.
तसंच आजच्या ह्या प्रकारावर काही मुद्दे जाणून घेणार आहोत मित्रांनो. या शक्तींचा आधार घ्यावा लागतो. तुमची इतर उपासना, कुलदेवती उपासना कमी पडते किंवा किंवा त्यात काही चूक होते का ते तपासून बघा की फक्त लवकरात लवकर श्रीमंत व्हायचा आहे हेतू किंवा कोणाचा सर्वनाश करायचा आहे या हेतू घेतात का? तसंच असेल तर तुमचा विनाश निश्चित आहे. ही शक्ती अतिशय उग्र रूपाची आहे. वेगवेगळी ह्या शक्तीला तिचा भागोभाग नैवेद्य द्यावा लागतो. जर काही करण्यास तर त्याचा भाग दिला गेला नाही तर ही शक्ती त्याचे विपरीत परिणाम आपल्या सहकुटुंबाला भोगावे लागतात, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. हे झाले चाळ्याचे प्रकार किंवा शक्तीचे प्रकार. मित्रांनो, चेडा चाळा ह्या शक्ती घरात आणल्यानंतर या शक्तींचा विपरीत त्रास आपल्याला होऊ नये म्हणून स्वतःचं एक वैदिक अनुष्ठान किंवा उपासने कवच निर्माण केलेला हवा. देवाची उपासना करायला हवी. त्यांच्या जी उग्र त्यांच्यासून जी मित्रांनो त्यांचे जी <clears throat> देवत असतात, जसं की मित्रांनो महाकालीचा चेडा असेल, म्हसोबाचा चेडा असेल, धावजी पाटलाचा चेडा असेल, काळूबाईचा चेडा असेल, विविध प्रकारचे स्मशानी चेडे असतील, तर त्यांचा वरचा त्यांचा गुरुमाऊलीला पहिला मित्रांनो त्याची उपासना करावं लागते. पहिला त्यांना प्रसन्न करून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर मित्रांनो आपण त्या चेड्याला कामं सांगू शकतो, कारण ही शक्ती भयानक मित्रांनो उग्र पद्धतीची असते. चाळा मित्रांनो कोकण भागामध्ये त्यांची विविध प्रकारे पूजा होते मित्रांनो. तसंच महाराष्ट्रामध्ये बावन्न जातीचे, बावन्न प्रकारचे, बावन्न विद्येचे चेडे गोटे पूजले जातात, जे की काय काळूबाई पशी असतील, महाकाली पशी असतील, लखाबाई पशी असतील, चामुंडा पशी असतील, दावजी पाटलापशी, म्हसोबा पशी असतील, वेताळापशी असतील. तर मित्रांनो ह्यांना फक्त पूजण्यात आहे, बाकी इतर राज्यामध्ये ह्यांचीच नावं वेगवेगळ्या प्रकारे पण असू शकतात, त्यांचे चेडे गोटे वेगळे पण असू शकतात. मुळात मित्रांनो चेड्यांचे तीन प्रकार आहेत. एक मित्रांनो असतो ते मेलेला माणूस, त्याला चेडा म्हणला जातो. त्यालाच मित्रांनो योग्य प्रमाणे विधी करून, तांत्रिक विधी करून त्याला प्रसन्न केलं जातं आणि त्याला बांधलं जातं. त्यालाच मित्रांनो बायंगी चेडा म्हणतात. मेलेला व्यक्ती जो चोर असतो, म्हणजेच की बाबा ह्याचे त्याचे पैसे काढून आणायला, पाकिट मारणारा जो हुशार असतो त्याला योग्य प्रमाणे सिद्ध केलं जातं, नारळ त्याला भरलं जातं आणि मित्रांनो त्याचा दुरुपयोग देखील काही लोक करत असतात आणि त्याच्याकडनं फक्त पैसा खेचण्याचं कार्य आपण करत असतो. त्याच्यानंतर येतो मित्रांनो देवीचे राखणदार, त्याला चेडा देखील म्हणलं जातं मित्रांनो. मित्रांनो त्या चेडा असा आहे मित्रांनो, ते देवीच्या अंडर खाली चालत असतो आणि भक्तांचं हितासाठी असतो. भक्तांचं काय मनोकामना त्याच्या हातनं जेवढं होतील तेवढं मनोकामना तो पुरा करत असतो. त्याच्यानंतर असतं मित्रांनो बावन्न गाड्यांची विद्या शिकणारा चेडा गोटा. काय काय आगोरे असतात, मशानी चेडे असतात. हे मित्रांनो मुळामध्ये उग्र स्वरूपाचे असतात. ज्यांना मशान जागा करायचा असेल, ज्यांना काही विद्या शिकायची असेल, काय काय लोकांना वाटतं कानात बोललं पाहिजे, यांची विधी खूप वेगळी असते. त्याला बावन्न मुखी चेडा म्हणला जातो, त्याला अघोरी चेडा देखील म्हणला जातो. तो सिद्ध होणं शक्य नाही, त्याला सिद्ध करण्यासाठी योग्य तोच तांत्रिक लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. चाळ्यामध्ये चेड्यांमध्ये मित्रांनो भरपूर असे काही प्रकार आहेत. काय काय देवांच्या अधीन कामं करतात, काही इशीशी राखण करतात, काही घराची राखण करतात, काही शेताची राखण करतात. प्रत्येक चेडा गोटा हे वाईट नसतो. आणि मित्रांनो लोकांना बघा, एकाची गादी असते भरभराटीने चालत असते, दुसऱ्याची गादी असते भरभराटीने चालत असते.
ह्याच्याकडे लोक जातात बघण्यासाठी, ह्याच्याकडे लोक कमी येतात. मग हे काय करत असते, त्या चेड्याला मानपान देत असते, हिचा धंदा बंद पडू दे, लोक माझ्याकडे आले पाहिजे, लोकांनी मला पैसे दिले पाहिजे. आणि दुसरी व्यक्ती अशी मागून घेत असते, तेव्हा तुझ्या कृपेनं जसं चाललंय तसं चालू दे, तुझा मानपान मी काय सोडत नाही. मग मित्रांनो तिनं जर लोकांचं वाईट केलं तर तो चेडा तिचं वाईटच करणार आहे. मग हे काय करत असते मित्रांनो, वाईट झालं की चेडे नका घेऊ, चेडे असे आहेत तेडे तसे आहेत, म्हणून हे सगळीकडे पसरतं. आणि आपल्या भारतामध्ये मित्रांनो एकाचं दोन केलेलं वाईट गोष्ट लगेच पसरते, पण चांगली गोष्ट कधीही पसरत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मग मित्रांनो चेडा हा मुळात काय तर मेलेला माणूस किंवा देवीचा राखणदार, ज्यांनी समाधी घेतली असेल देवीच्या नावाखाली, देवीने त्याला आज्ञा दिली असेल किंवा तिथंच मा जागा घे, लोकांचं भलं कर कल्याण कर म्हणून असा आशीर्वाद दिला असेल, ते देवींचा चेडा गोटा वेगळा, चाळा हा वेगळा. आणि त्याच्यानंतर काळ भैरवनाथाचा इतिहास मी तुम्हाला सांगितला. काळ भैरवनाथ आणि चेडा गोटा हे वेगळे आहेत. चेडा गोटा मित्रांनो कुठलाही असो काळ भैरवनाथाच्या पशीच काम करतो, कारण ते शिवाचा अवतार मानला जातो. आणि जे चेडे गोटे आहेत मित्रांनो हे मेलेले माणसं आहेत मित्रांनो, काय काय देवींचे भक्त देखील आहेत, काय काय देवींचे संत देखील आहेत आणि काय कायनी देवींना देखील प्रसन्न केलेलं आहे. हे चेडा गोटा म्हणजेच मित्रांनो देवीचा रक्षक मानला जातो किंवा मित्रांनो देवीचा भक्त मानला जातो किंवा देवीचा चेला देखील मानला जातो. त्याचा विर्त भाषा वितरण होऊन मित्रांनो त्याचा चेडा नाव पडलेलं आहे, चेडा मुळात नाही, हे मात्र लक्षात ठेवा. त्याला गोट्यामध्ये पूजलं जातं म्हणून चेडा गोटा त्याला म्हणला जातो. मध्ये काळ भैरवनाथ हे शिवांचा अवतार आहे. काळ भैरवनाथाच्या नावाखाली चेडा कुठेही दिला जात नाही. काळ भैरवनाथ चेड्यांना खाऊन पिऊन उरणार आहे. काळ भैरवनाथ ही खतरनाक ताकद आहे, कारण ते शिवांचा अवतार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा काळ भैरवनाथ जिथं असतो तिथं महाकाली असते. बावन्न शक्तिपीठांची राखण करणारा म्हणजेच काळ भैरवनाथ आहे. चेडा आणि काळ भैरवनाथमध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि त्याची गिनता बी करता येत नाही, तर कुणी हे ब्रह्म असं पाळू नका. चेडा चेडा आहे मित्रांनो, तो देवीचा रक्षक आहे, राखणदार आहे, देवीचा गण आहे. त्याच्यानंतर मित्रांनो देवीचा भक्त देखील असू शकतो, पण काळ भैरवनाथ हे शिवांचा अवतार आहे. कालीचा आणि काळ भैरवनाथाचा एकच रूप आणि एकच शक्ती आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाईपाशी देखील काळ भैरवनाथ आहे, धावजी पाटलापाशी पण काळ भैरवनाथ आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ते चेडा मुळात नाही, काळ भैरवनाथ चेडा नाही. काळ भैरवनाथाचा मी इतिहास तुम्हाला सांगितला व चेडाचा देखील तुम्हाला आम्ही भरपूर चेड्याविषयी भरपूर व्हिडिओ बनवले ते देखील सांगितलं. मुळामध्ये चेडाही वाईट नाही आणि काळ भैरवनाथ देखील वाईट नाही. प्रत्येकांची विचार करण्याची दृष्टी वेगळी असते मित्रांनो. जसं त्याला फटके पडतो तो जगाला सांगतो, ज्याला जसं चांगलं होतं ते जगाला सांगत नाही का, कारण मी जगाला सांगितलं माझं चांगलं आहे तर लोक माझं काय तर वाईट करतील, म्हणून चांगलापणा लवकर पसरत नाही, वाईटपणा लवकर पसरतो, हे मुळामध्ये लक्षात ठेवा. काय काय लोक चेड्यांना मित्रांनो मानपान देत नसतात. एकदा पैसा भेटायला लागले की चेडा कोण आणि मी कोण असं होतात. एकदा माणसाला गुरुमे आले की ते चेड्याची पूजा करायला बंद करतो, मानपान चुकतो, त्याच्यानंतर त्याला त्रास होतो, हे शंभर टक्के होतो.
चेडा जसा सांभाळण्याची ताकद लागते मित्रांनो, ते साधी गोष्ट नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कळला असावा हा मी अशी अपेक्षा करतो, कारण मित्रांनो भरपूर असं डिटेल तुम्हाला कोणी माहिती देणार नाही. पण बावन्न प्रकारचे बावन्न उग्र अवतार मित्रांनो काळ भैरवनाथाचे मी तुम्हाला सांगितले. मुळामध्ये चेडा गोटा हे लय आहेत मित्रांनो, बावन्न चेडे गोटे नाहीत, नऊ लाख अब्ज चेडे गोटे आहेत मित्रांनो. पण बावन्न प्रकारचे चेडे गोटे फक्त महाकालीला समर्पित आहेत, काळूबाईला समर्पित आहेत, म्हणून त्यांचे महाराष्ट्रामध्ये होते. बाहेर राज्यामध्ये त्यांचे वेगळ्या प्रकारे देखील पूजा होऊ शकते, करत पण असतील, एवढं मला काही माहीत नाही. भैरवनाथ बावन्न आहे, त्याच्या व्यतिरिक्त पण जास्त असू शकतात. जेवढे मला त्यांची नावं प्राप्त झाले तेवढी नावे मी तुम्हाला सांगितली. चेडा वेगळा आणि काळ भैरवनाथ हे वेगळे आहेत, जमीन आसमानचा फरक आहे असं समजून चाला मित्रांनो. पण मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जरा कुठलीही समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर काय आटे दिल्यात आटे वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.